नमस्कार मित्रांनो, नाझी राजवटीला बळी ठरलेला आणि जबरदस्तीचा देशत्याग लादला गेलेला 20व्या शतकामधला जागतिक कीर्तीचा आणि असामान्य प्रतिभेचा साहित्यिक म्हणजेच अर्नेस्ट टोलर. मग मायभूमीच्या वियोगातून त्याच्या मनामध्ये निर्माण झालेलं दुःख हे त्याच्या साहित्याच्या माध्यमातून विद्रोहाची आग बनून उतरत होतं. मग याच अर्नेस्ट टोलरने लिहिलेल्या होपोलो we are alive नावाच्या नाटकामधला क्रांतिकारक हा ज्यावेळी 8 वर्षांनंतर मनोरुग्णालयामधून बाहेर पडतो त्यावेळी त्या क्रांतिकारकाला असं समजतं की ज्या लोकांसोबत मिळून त्याने या व्यवस्थेच्या विरोधामध्ये विद्रोह करण्याचं काम केलेलं होतं त्याच्यात त्याच साथीदारांनी मात्र पुढे जाऊन हाच विद्रोह नाकारत या व्यवस्थेशी जुळवून घेण्याचं काम केलेलं होतं. मग त्याने एकेकाळी पेटवलेली ती विद्रोहाची आग ज्यावेळी त्याला विझताना दिसली त्यावेळी त्या क्रांतिकारकाने आत्महत्या केलेली होती. मग याच क्रांतिकारकाचं हे नाटक लिहिणारा आणि सत्य आणि स्वातंत्र्य या भावनांची आयुष्यभर पूजा करणारा अर्नेस्ट टोलर सुद्धा पुढे जाऊन आत्महत्या करतो. मग कदाचित अर्नेस्ट टोलरला आणि त्याच्या नाटकामधल्या त्या क्रांतिकारकाला आपल्या निजलेल्या श्वासांमधून या जगाला सांगायचं असेल की संघर्षाच्या वाटेवरती आयुष्य विजू द्या पण विद्रोहाचा अग्नी तेवत असू द्या. मग पीडितांच्या दुःखामधून त्यांच्या काळजामध्ये निर्माण झालेल्या त्याच विद्रोहाची आग घेऊन या शब्दांच्या आखाड्यात आज तुमच्या समोर उभा आहे. नमस्कार, मी कोड क्रमांक 60 विषय मांडतोय विद्रोहाचा अग्नी तेवत असू द्या. मित्रांनो, मुळात ज्यावेळी विद्रोह हा शब्द डोळ्यासमोर आला त्यावेळी धर्मासाठी अधर्माविरुद्ध केलेला महाभारत नावाचा विद्रोह आठवला. धर्मपंडितांच्या कर्मकांडाने त्रासलेल्या समाजामध्ये जगण्याचं पसायदान मांडत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून मानवतेचा धर्म सांगत केलेला तो विद्रोह मला आठवला. गुलामगिरीच्या काळोखामध्ये छत्रपती शिवरायांनी केलेला स्वराज्य नावाचा विद्रोह मला आठवला. असुंदराकडून सुंदराकडे नेणाऱ्या संत तुकारामांच्या अभंगगाथांनी इंद्रायणीच्या पाण्यामध्ये तरत या व्यवस्थेविरुद्ध केलेला विद्रोह मला आठवला. आणि जातीभेदामधून ज्यावेळी जात ही माणसाची जन्माआधीच दर्जा ठरवण्याचं काम करत असते त्या जातीविरुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला मनुस्मृतीच्या दहनाचा विद्रोह सुद्धा आठवला. तर त्याच पुढे ज्ञानाचा प्रकाश निर्माण करण्यासाठी अज्ञानाच्या विरोधामध्ये ज्योतिबा आणि सावित्रीमाईंनी केलेला तो ज्ञानाचा विद्रोह सुद्धा मला आठवला. कारण प्रस्थापितांच्या गुलामगिरीला नाकारत नवा उजेड निर्माण करण्यासाठी एक सर्वशक्तिमान उद्रेक होत असतो आणि याच उद्रेकाला आपण विद्रोह असं म्हणत असतो. मग ज्या प्रकारे इतिहासामध्ये झालेले हे विद्रोह आपल्याला एक प्रकारच्या ज्ञानाचा एक उजेड प्राप्त करून देण्याचं काम करत असतात, मग याच उजेडाचं रक्षण करण्यासाठी आणि काळोखाचे हल्ले परतवण्यासाठी जागल्याच्या रूपामध्ये पहारा देत हा विद्रोहाचा अग्नी तेवत ठेवण्याची जबाबदारी आपली आहे. आणि मला वाटतं हाच या प्रस्तुत विषयाचा मूळ गाभा असला पाहिजे. मग ज्या प्रकारे हा विद्रोह एका विशिष्ट चौकटीपुरता मर्यादित ठेवता येत नाही, मग त्यामधूनच ज्यावेळी फ्रेंच तत्वज्ञ अल्बर्ट काम्यू असं म्हणतो की आज विद्रोह ही संकल्पना एक खूपच व्यापक संकल्पना बनलेली आहे, कारण ती आज केवळ गरिबाचा श्रीमंताविरुद्ध, गुलामाचा मालकाविरुद्ध किंवा व्यक्तीचा समाजाविरुद्ध विद्रोह राहिलेला नसून व्यक्तीचा संपूर्ण विश्वाविरुद्ध विद्रोह इतकी ही संकल्पना व्यापक बनलेली आहे. कारण आज जर या समाजामध्ये सशाची शर्यत जिंकण्याची क्षमता असताना सुद्धा जर कपटानं इथं कासवाला जिंकवलं जात असेल, जर पोपटाचे पंख कापून त्याला पिंजऱ्यामध्ये कैद केलं जात असेल, हाडामासांच्या माणसांपेक्षा जर आज इथं दगडांना जास्त महत्त्व दिलं जात असेल आणि खेळणाऱ्या बाळालाच नेमकं पाळण्यामध्ये डांबून ठेवलं जात असेल, तर मला वाटतं या सर्वांनीच त्यांच्या अस्तित्वासाठी विद्रोह करणं महत्त्वाचं आहे. मग ज्या प्रकारे अल्बर्ट कॉमर्स म्हणतो की पदोपदी पिंजरा टाकणाऱ्या या जगाविरुद्ध लढण्याचा एकमेव मार्ग म्हणजे स्वतःला इतकं स्वतंत्र करा की तुमचं अस्तित्व हाच एक विद्रोह असला पाहिजे. मग ज्या प्रकारे संत ज्ञानेश्वरांनी केलेल्या विद्रोहाची ती आग ठेवत संत तुकाराम त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून विद्रोह करतात आणि विद्रोही तुकाराम बनतात. इतकंच नाही तर विषमतेवरती वार करत कार्ल मार्क्स ज्यावेळी मानवमुक्तीचा मार्ग आपल्या तत्वज्ञानातून मांडतो त्यावेळी त्याच्या त्याच तत्वज्ञानातल्या विद्रोहाची आग तेवत ठेवत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे संघर्षाच्या माध्यमातून डफापर्यंत पोहोचतात आणि त्या डफाच्या माध्यमातून या समाजामध्ये समतेचं वारं निर्माण करण्याचं काम करतात. इतकंच नाही तर सूर्याकडे पाठ फिरवून त्यांनी शतकोंचा प्रवास केला, आता अंधार यात्रिक होणे नाकारलेच पाहिजे असं म्हणत महाकवी नामदेव ढसाळ सुद्धा आपल्या साहित्याच्या माध्यमातून हाच विद्रोह जिवंत ठेवण्याचं काम करत असतात. म्हणजे या सर्वांनीच आपल्या अस्तित्वाच्या आवाजाने हा विद्रोहाचा अग्नी तेवत ठेवण्याचं काम केलेलं होतं. मग मुळात विद्रोह हा केवळ विध्वंस किंवा आवाज या दोन गोष्टींना जन्म देतो असं नाही, तर याच विद्रोहामधून जागतिक शांततेची सुद्धा निर्मिती होऊ शकते. कारण दुसऱ्या महायुद्धामध्ये ज्यावेळी हिरोशिमावरती अणुबॉम्ब फेकले जातात त्यावेळी त्याच अणुबॉम्बच्या तीव्रतेने हिरोशिमामध्ये असणारी 11 वर्षाची सदाको ससाकी नावाची एक छोटीशी चिमुरडी ल्युकेमिया नावाच्या भयंकर आजाराला बळी पडत असते. मग त्यामधूनच ज्यावेळी ती आपल्या काही शेवटच्या श्वासांमध्ये असते त्यावेळी तिची एक मैत्रीण तिला भेटते आणि सदाकोला सांगते की जो व्यक्ती 1000 कागदी बगळे बनवतो देव त्याच्या सर्व इच्छा पूर्ण करत असतो. मग जगण्याच्या आशेतून परंतु वेळेच्या अभावी सदाको केवळ 644 कागदे बगळे बनवू शकली होती, परंतु ते कागदे बगळे बनवत असताना तिने त्या बगड्यांना एक वाक्य बोललेलं होतं की I will ride peace on your wings and you will fly over the world. मला वाटतं तिचं ते वाक्य आणि तिच्या त्या विद्रोहाचा अग्नी जो शांततेसाठी तिने केलेला होता तो अग्निसुद्धा तेवत राहिला पाहिजे. मग निष्पापांसाठी हा अग्नी ऊब देणाऱ्या शेकोटीप्रमाणे असला पाहिजे, तो तसाच असेल हाच आशावाद व्यक्त करतो. आणि शेवटी निलेश कवडेंच्या शब्दात फक्त इतकंच की अंधाराविरुद्ध लढण्यासाठी अंधार नष्ट करण्या युगांचा मी थोडा चिरून आलो, मी काल काजव्यांना जाग करून आलो, काळोख ठार करण्या का चालले रिकामे, थांब माझी मशाल हाती धरून आलो, थांब माझी मशाल हाती धरून आलो. मनपूर्वक धन्यवाद.